नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता आपल्या रूममध्ये आलेला असतो. आता सत्याला मात्र आपल्या बापाने कसं आपल्याला मारलंय, कसं काही बोललाय हे सगळे काही क्षण आठवू लागतात. त्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा म्हणालेली असते, गायकवाडांच्या घराला लागलेली ही कीड आहे कीड, हा या घराचा नावडता मुलगा आहे. निरूपा आता जे काही सत्याला बोललेली असते ते सगळे काही क्षण इथे आता सत्याला आठवतात. त्याला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात धूमकेतू रूममध्ये येते. त्यावर लगेच मीरा आता सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, हे बघा बाबा तुमच्यावरती ओरडले, तुमच्यावरती हात उचलला, त्यामुळे तुम्हाला वाईट वाटलं असेल ना, नाराज झाला असेल ना तुम्ही, पण हे बघा वाईट वाटून घेऊ नका, ते रागाच्या भरात बोलले हो. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू खरंच म्हणत होती, बेवड्या माणसाच्या शब्दाला काय बी किंमत नसते. आता आधी सत्या जेव्हा दारू प्यायचा तेव्हा धूमकेतू त्याला किती काय काय समजावून सांगायची, दारू पिऊ नये, माणसाचं आयुष्य खराब होतं, हे सगळे काही पाठीमागचे क्षण आता सत्याला आठवू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू जे काय सांगत होती ते अगदी खरंय, म्हणूनच धूमकेतू आज माझ्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही, बघ कोण बी माझं काय बी ऐकून घेतलं नाही धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा आणि मला आधी सांगा बरं, तुम्ही दारू प्यायलात की नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुझा बी या सत्यावर विश्वास नाही का? अगं धूमकेतू, या सत्याने त्याच्या बायकोला शब्द दिला होता आणि एकदा का धूमकेतूला दिलेला शब्द हा सत्या कधी बी मोडत नाही, त्यामुळे या सत्याने दारू नाही घेतली धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण आज जे काही घडलं ते रागाच्या भरात झालं ना. बाबांनाही राग आला होता, कारण समोर चित्र तसं होतं ना, म्हणून ते रागाच्या भरात बोलून गेले. माणूस रागाच्या भरात काय करतं स्वतःला काय बी समजत नाही, त्यांना नंतर वाईट वाटेल, त्यामुळे प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू मी खरं खरं सांगायलो, त्या पंकजला बी दारू मी नाही पाजली, ते सगळं त्या अंकलने केलं आणि इथे आल्यानंतर सगळा काही डाव माझ्यावरती फिरवला आणि मुळात म्हणजे मला तर तो अंकलच वाटत नाही आहे, एक नंबरचा फ्रॉड माणूस येतो. त्याचं सत्य बाहेर काढण्यासाठी हे समद करायला गेलो आणि समद काही माझ्यावरतीच उलटलं, बघ की धूमकेतू. आणि ती निरूपा, ती तर मला कधी बी पोरगा मानायला तयारच नाही, पण आज तर तिने मला या गायकवाडांच्या घराण्याची कीड म्हटलंय धूमकेतू. आईचं आपल्या मुलावरती किती प्रेम असतं, ती नेहमी आपल्या मुलाची बाजू घेत असते, पण इथे उलटंच आहे धूमकेतू. निरूपाने कधी मला तिचा पोरगाच मानला नाही, कधी माझ्या बाजूने बोललीच नाही. धूमकेतू माझ्या बाबतीत नेहमी असंच का होतं, दरवेळेस मलाच का किंमत देत नाही कोणी? लहानपणीही माझ्या बाबतीत असंच झालं होतं. या निरूपाने कधीच माझी बाजू घेतली नाही, मला लहान असतानाच आजीकडे नेऊन सोडलं आणि आजपर्यंत तर आईचं प्रेम मला कधीच मिळालं नाही. धूमकेतू का असं वागतात माझ्याशी, मला ना तेच कळत नाही. खरंच धूमकेतू मला इथे किंमतच नाही आहे. आता सत्याला जरा वाईट वाटलेलं असतं, तेव्हा लगेच तो बाजूला जातो. त्यावर धूमकेतू सत्याजवळ येते आणि मला लागते, अहो हे बघा कसं असतंय माहिती आहे तुम्हाला, चांगल्या गोष्टींची किंमत करायला जरा जास्त वेळ लागतो आणि मुळात म्हणजे तुमची किंमत होऊच शकत नाही, कारण सामान्य गोष्टींची किंमत केली जाते ना, आणि तुम्ही सामान्य थोडेच आहात. एक ना एक दिवस नक्की तुमची किंमत सगळ्यांना कळणार. आणि मुळात म्हणजे तुमच्या या धूमकेतूला कळली ना. आणि हे बघा, माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही ना काळजी करू नका. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आजवर तू या सत्याला लय साथ दिली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजवर नाही, इथून पुढे कायमच ही धूमकेतू तुम्हाला साथ देत राहणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, समजा काही ठीक होईल. सत्या लगेच धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, खरंच धूमकेतू तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, स्वतःपेक्षाही जास्त विश्वास आहे, त्यामुळे काळजी करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच तू माझ्याबरोबर असले ना मला काय बी टेन्शन नसतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, किती बी काय बी संकट येऊ द्या, पण ही धूमकेतू तुमची पाठ कधी बी सोडणार नाही. आणि राहिला प्रश्न त्या अंकलचा, नेमकं तो अंकल दुबईचा हाय की नाही, का तो देविकाचा अंकलच नाही आहे, हे आपण लवकरात लवकर शोधून काढूया, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असे सत्या आणि धूमकेतूने ठरवलेलं असतं. तर आता इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. मीरा आता किचनमध्ये भांडी घासत असतानाच निरूपा येते. आता निरूपाने खूप परातभर भांडी आणलेली असतात आणि जोरदार दिवशी मीराजवळ आपटतच म्हणू लागते, ही समधी भांडी घासून घ्यायची हा, हां साळसूतपणाचा आव आणायचा नाही हा. हे बघ, तू आणि तुझ्या नवऱ्याने आज जे काही केले ना त्याची शिक्षा समज. खरं तर ना हे समज तुझ्यामुळे झाले. तूच बोलली होती ना अंकलला चांगली फिरून आणा, म्हणून तो पनोती त्या अंकलला बाहेर घेऊन गेला आणि मग माझ्या पंकजला आणि त्या अंकलला दारू पाजली ना. बोल ना, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझाच डाव होता ना हे सगळं, त्यामुळे आता भोग तुझ्या कर्माची फळं, सगळी भांडी घासायची, असे म्हणत निरूपा तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस किचनमध्ये सत्या येतो. सत्या लगेच धूमकेतूजवळ येताच म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी या. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालं, तुम्ही कशासाठी सॉरी बोलायले? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू निरूपा तुला खूप काय काय बोलली आणि हे सगळं तुला माझ्यामुळे ऐकून घ्यावं लागलं ना, त्यामुळे सॉरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका, पण मला सांगा आपल्या प्लॅनचं काय झालं, तो अंकल काहीच कसा बोलला नाही? तेवढ्यात आता देविका किचनमध्ये आलेली असते. आता सत्या आणि मीराचं बोलणं डोकावून गुपचूप देविका ऐकू लागते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हा देविकाचा अंकल ना एक नंबरचा फ्रॉड आहे, एवढं मात्र मला कळलंय, पण एवढी दारू पाजली तरी बी तो काय बी बोलला नाही, एक नंबरचा चॅप्टर माणूस निघाला. आता मात्र इकडे देविकाला धक्का बसतो, अरे बापरे, म्हणजे म्हणून या सत्याने अंकलला दारू पाजली, बरं झालं हा अंकल काही बोलला नाही, दारूच्या नशेत जर सगळं काही खरं सांगून टाकलं असतं तर.
नाही नाही नाही, माझी वाट लागली असती, पण हा सत्या शांत बसणाऱ्यांपैकी नाहीये, मला काहीतरी करावंच लागेल. तेवढ्यात लगेच धूमकेतू म्हणू लागते, अहो चॅप्टर तर हा एक नंबरचा आहे, मला तर वाटतंय मुळात म्हणजे हा देविकाचा अंकल हाय की नाही. बघितलं इथे आल्यानंतर एवढा दारू पिलेला असूनही सगळा डाव तुमच्यावरती उलटवला, बघा किती चॅप्टर माणूस आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू त्याला कितीही चॅप्टर की करू दे, पण आता हा सत्या त्याचं सत्य सगळ्यांसमोर आणणारच, बघच तू. आता मात्र इकडे देविका लगेच म्हणू लागते, अरे बापरे माझं काही खरं नाही, हा सत्या आमचं नातं सगळ्यांसमोर उघडं करण्याआधीच मला या अंकलचं पॅकअप करावं लागेल, या अंकलला इकडनं पाठवावंच लागेल, नाहीतर माझं काही खरं नाही, हा सत्या काय बी करू शकतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या अंकलला आता अंकलिपी मोजायला नाही लावली ना या सत्याने तर नावाचा सत्या नाही, बघच तू, असे सत्या धूमकेतूला म्हणत असतो. त्याच वेळेस धावतच देविका आपल्या रूममध्ये येते. तर इथे अंकल मात्र मस्त बेडवरती पडलेला असतो. आता त्याचे पायही असे वरती असतात. आता तोंडात जी जी गळ्यात साखळी घातलेली असते ना ती अशी तोंडात धरलेली असते. मस्त अंकल घोरत पडलेला असतो. तेवढ्यात देविका येते. आता याला बघताच देविकाला खूपच राग येतो. ए बाबा, अरे तू काही पिकनिकला आलाय का इकडे, उठ उठ पटकन, असे म्हणत आता देविका लगेच अंकलला चापटी मारू लागते. त्यावर लगेच आता सुलतान म्हणू लागतो, हबीबी हबीबी. तेव्हा देविका म्हणू लागते, ए उठ आता, बाद झाली तुझी ॲक्टिंग, उठ पटकन. आता लगेच सुलतान उठतो आणि म्हणू लागतो, कशी वाटली मग हबीबी ॲक्टिंग, भारी होती ना. त्यावर लगेच आता देविका डोक्याला हात लावते. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, सांगा की मॅडम भारी होती की नाही कोंबडी शपथ. तेव्हा लगेच देविका मात्र एक चापट मारते आणि म्हणू लागते, ए बाबा उठ आणि जागा हो. त्यावर सुलतान म्हणू लागतो, काय हवंय, खिम्मा हवाय की लेग पीस हवाय? देविका म्हणू लागते, ए बाबा तुझी ही कोंबडी आणि तुझं हे कोंबडी शपथ सारखं सारखं काय चालू असतं रे, अरे बास कर आता निघ, आता तुला या रोलमध्ये जागा नाही, निघ, तू ना आऊट झालाय. तेव्हा लगेच सुलतान ओरडत म्हणू लागतो, काय अशी कशी ॲक्टिंग करू शकत नाही मी, नाही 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 नाही, मला ॲक्टिंग करायचीच आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, संपली ॲक्टिंग तुझी, आता आता तुझी बॅग भर आणि निघ इकडनं, लगेच निघायचं. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, नाही नाही नाही, मी असं कसं जाऊ शकतो, आणि देविका तुझी सासू मला जाऊ देणार आहे का, नाही जाऊ देणार. तेव्हा देविका म्हणू लागते, मला बाकीचं माहिती नाही, तुला हा रोल मिळणार नाही कारण तू खूप चुकतोय, इथून पुढे तुला नाही काम मिळणार आता, चल निघ तू, तुझी बॅग पॅक कर. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, नाही हा, प्रोड्युसरला माझी ॲक्टिंग आवडली की नाही हे कसं कळणार मला, त्याला विचारल्याशिवाय मी इकडनं नाही जाणार, मला हा रोल करायचाच आहे आणि मी अगदी भारी केलाय हबीबी. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे बापरे, या माणसाच्या रोलच्या नादात इकडे माझी फिल्म बंद पडायची. काय करू या माणसाचं? त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, मॅडम मॅडम प्लीज मला एक चान्स द्या ना, कोंबडी शपथ, मी आता काही चूक करणार नाही, प्लीज मॅडम. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, तू आणि या तुझ्या कोंबडी आहे ना माझं डोकं आऊट केलं आहे, त्यामुळे तुझा बोजा बिस्तार बांधायचा आणि निघायचं इकडनं. सुलतान ओरडत म्हणू लागतो, नाही जाणार मी, माझी ॲक्टिंग सोडून मी नाही जाणार. आता मात्र देविकाला काय करावं काही सुचत नाही. या माणसाला आता त्याच्या पद्धतीनेच हँडल करावं लागेल असा ती विचार करू लागते. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, मॅडम प्लीज एक संधी द्या मला. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे देते, मला जरा विचार करू दे. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, करा करा मॅडम, तुम्ही विचार करा आणि मग मला काय रोल करायचा आहे ना ते सांगा. देविका मात्र डोक्याला हात लावते, आता या माणसाला कसं पाठवू इकडनं, तिला काही सुचत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं ठीक आहे, हे बघा आता आपण स्टोरी लँग्वेज बदलूया, आता तुम्हाला शेवटचा रोल असेल आणि तो अगदी नीट करायचा आहे. आता देविकाने काय करायचं काय नाही हे सगळं काही अंकलला इथे प्लॅनिंग सांगितलेलं असतं. अंकलही आता ॲक्टिंग करण्यासाठी अगदी मजेशीर तयार झालेला असतो. तर इथे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. तर सकाळी सकाळी सगळेजण आता नाश्ता करण्यासाठी हॉलमध्ये जमा झालेले असतात. आता मीराने सगळ्यांना पोहे आणून दिलेले असतात. त्याच वेळेस पंकज आता पोहे खाण्यास सुरुवात करतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाबड्या, अरे काय करतोयस तू? अरे थांबा की थोड्या वेळ, अजून अंकल आले नाहीये, ते आले नाही आणि आपण नाश्ता करायला सुरुवात करायची, कसं वाटतं ते? नाही नाही नाही, कोणी खाऊ नका, थांबा बरं जरा, येतीलच अंकल. देविका मात्र जरा टेन्शनमध्येच उभी असते, कारण आता या सगळ्यांसमोर ना अंकलला तिला पाठवायचं असतं ना बाहेर, म्हणजे दुबईलाच जणू. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा दोघेही देविकाच्या तोंडावर जे काही टेन्शन दिसत असतं त्याकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं तू काय इकडे उभी राहिली, अगं जा की अंकलला घेऊन ये ना, अगं सगळ्यांना नाश्ता करायचा आहे, बोलव की, तेही येतील सगळ्यांबरोबर नाश्ता करायला. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल आई, असे म्हणताच ती रूममध्ये जाणार. तेच आता इकडे सुलतान अंकल बाहेर आलेला असतो. आता मात्र लगेच अंकल येताच म्हणू लागतो, शब्बा खेर हबीबी हबीबी असे म्हणत आता अंकल मात्र डान्स करत इकडे बाहेर हॉलमध्ये आलेला असतो. सगळेजण अंकलकडे बघू लागतात. आता मात्र लगेच अंकल सगळीकडे फिरून बघतो, त्याला कुठेही बसायला जागा नसते. त्यावर लगेच आता इथे अंकल म्हणू लागतो, मे हबीबी मुझे कभी भी जागा नहीं मिलती क्या, मुझे जागा नहीं है क्या? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हाय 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 की तुम्हाला जागा, या इकडे. तेव्हा लगेच पंकज पटकन आपल्या मम्माजवळ जाऊन बसतो. आता इथे सुलतानला एक खुर्ची मिळालेली असते, टपकन तो बसतो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं बघत काय बसली, जा की त्यांच्यासाठी पोहे आण, नाश्ता करायचा आहे ना. देविका म्हणू लागते, चालेल मी लगेच आणते. तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, शब्बा खेर हबीबी हबीबी सुप्रभात. आता लगेच इथे सुलतान म्हणू लागतो, वा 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 मस्त मस्त येते तुम्हाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना, देश जरी वेगवेगळे असले तरी आपली भाषा एकच येते ना, इकडे बी सुप्रभातच असतंय आणि तसं बी मी शिकली ना तिकडची भाषा. त्यावर लगेच आता देविका पटकन इथे पोह्याची प्लेट सुलतानच्या हातात देते. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, अजून आमची देविका शिकली नसती, पण तुम्ही एक नंबर भारी शिकली असती या, एक नंबर जमती तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जमणारच अंकल, कारण आमच्या निरूपाला कामच काय आहे, अहो तुम्ही येणार आहे म्हणून ही समधी भाषा शिकून ठेवली तिने, समदे शब्द पाठ केले, लय भारी भारी शब्द येतात तिला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो गप्प बसा ना तुम्ही, तुम्ही कशाला काही बोलतायत. त्यावर निरूपा आता मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते, ए बाबा अरे गप्प बैस ना, काही बोलू नको. त्यावर सत्या म्हणू लागतो, लय डेंजर डेंजर शब्द पाठ केले बरं का तिने, तुम्ही येणार म्हणून. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, मी बी पाठच केले. आता मात्र देविका डोक्याला हात लावते, काही खरं नाही या माणसाचं. त्याच वेळेस सगळेजण अंकलकडे बघू लागतात. तेव्हा अंकल म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं असं ती आधी मी सांगलीत राहत असती आणि नंतर मी दुबईला जाती ना, आणि तिकडे गेल्यानंतर मी बी ती भाषा पाठ केली असती आणि मग मी तिकडची भाषा शिकली असती ना, मी अशीच पाठ करायची असती असं मला म्हणायचंय. तेव्हा लगेच आता इथे अंकलने मात्र आपली बाजू बरोबर सावरून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेस आता देविका लगेच आपला मोबाईल असा हातात घेते आणि अंकल नावाने जो सुलतानचा नंबर सेव्ह केलेला असतो ना, त्या नंबरवरती फोन लावते. तेवढ्यात आता लगेच इथे अंकलचा फोन वाजू लागतो. अंकल आता बघतो तर देविकाचाच फोन असतो. तो लगेच देविकाकडे बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल तुम्ही नाश्ता करा, मी घेते तुमचा फोन. असे म्हणताच देविका जरा बाजूला जाते आणि म्हणू लागते, हॅलो, हा बोला ना, अंकल नाश्ता करतायत. त्याच वेळेस आता देविका जोरात ओरडते, काय हे कसं झालं असे म्हणत देविका रडू लागते. सगळेजण देविकाकडे बघू लागतात, नेमकं काय घडलंय, देविका अशी का बोलते, काय झालं असेल, असे अनेक प्रश्न सगळ्यांना पडलेले असतात. तेवढ्यात लगेच देविका म्हणू लागते, अंकल बाबांची अचानक तब्येत बिघडली, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलंय आणि तुम्हाला अर्जंट निघायला सांगितलंय, त्यामुळे अंकल चला बाद झाला नाश्ता, आता तुम्हाला पॅकिंग करावं लागेल, तुमच्या बॅगा भराव्या लागतील अंकल, असे म्हणत आता देविका मात्र इथे रडण्याची थोडीशी ॲक्टिंग करत असते. आता सुलतान म्हणू लागतो, क्या मुझे जाना पडेगा कभी भी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो अंकल तुम्हाला लगेच निघावं लागेल. त्याच वेळेस आता लगेच इथे मीरा सत्याला म्हणू लागते, अहो बघा की या देविकाचे वडील आजारी पडलेत ना, मग हिने या अंकल बरोबर जायला पाहिजे की ती त्या अंकलला एकट्यालाच पाठवते. आणि बघा बघा तिच्या चेहऱ्यावरती जराही दुःख वाटत नाहीये, जणू आनंद झालाय तिला असं वाटतंय.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, जेव्हा हा अंकल घरात आला होता तेव्हा हिच्या डो तोंडावरती बारा वाजले होते आणि जेव्हा याला बाहेर पाठवायची तयारी चालली तेव्हा हिला आनंद होतोय. नक्कीच काहीतरी मोठी गडबड आहे धूमकेतू आणि आता या सगळ्याचा छडा आपल्याला लावावाच लागेल. त्याच वेळेस आता लगेच देविका पटकन अंकलला रूममध्ये घेऊन जाते. इथे देविकाने अंकलची सगळी तयारी केलेली असते. बॅगा वगैरे घेऊन आता देविका रूममधनं बाहेर येते. सगळेजण हॉलमध्ये आता अंकलची वाट बघत असतात. जरा सगळे टेन्शनमध्येच असतात, कारण आता देविकाचे बाबा आजारी आहेत ना, त्यामुळे सगळ्यांना जरा थोडंसं टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता इथे इथे अंकलने मात्र आता एकदम दुबई स्टाईलचे कपडे घातलेले असतात. एकदम असं मस्त अंकल जणू काही दुबईवरनंच आलाय असंच वाटत असतं. पण अंकल मात्र रडतच हबीबी हबीबी हम जाते हे कबीबी असे म्हणत रडतच आता इकडे रूमच्या बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस अंकलचा पाय मात्र खाली जी चटई अंथरलेली असते ना त्यात गुंततो. आता तो खाली पडणार ते सगळेजण अंकल अंकल तुम्ही ठीक आहात ना असे विचारू लागतात. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, हो पण आता या अंकलला तर जावंच लागेल ना कभी भी. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे की नाही, चला चला आपण निघूया. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, देविका अगं तुझे अंकल आता दुबईला चाललेत, आपण एक फॅमिली फोटो घेऊया की त्यांच्याबरोबर. आता मात्र लगेच सुलतान म्हणू लागतो, हो हो चलेगा चलेगा. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अंकल आपल्याला उशीर होतोय की नाही, चला आपण निघूया, नको फोटो, मीरा आमच्याकडे वेळ नाही, नंतर काढूया. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, असा कसा वेळ नाही, अंकल दुबईवरनं आलेत ना, आणि आता अंकल काही लवकर आपल्याकडे येणार आहे की नाही निरूपा, तूच सांग बरं, मग एक फॅमिली फोटो व्हायलाच पाहिजे ना दुबईच्या अंकल बरोबर. निरूपा लगेच खुश होते आणि लागते, हो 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 सत्या अगदी बरोबर बोलतोय, एक फोटो काढायलाच पाहिजे. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, चला मग आपण ना आता फॅमिली फोटो काढणार आहोत की नाही, मग असा हार्ट बनवून काढूया. तेव्हा लगेच सगळेजण रियाकडे बघू लागतात. रिया म्हणू लागते, बरं थांबा मी तुम्हाला शिकवते हार्ट कसं बनवायचं ते. आता लगेच रिया आणि रवी दोघेही एकमेकांजवळ येतात आणि दोघांच्या हाताने हार्ट कसं बनवायचं हे आता सगळ्यांना शिकवू लागतात. इकडे मीराला ते जमलेलं असतं पण सत्याला काही जमेनासं झालेलं असतं. इकडे सुधाकर भाऊंनाही काही जमत नसतं. निरूपा त्यांना शिकू शिकू जाम झालेली असते, असा हात करा तसा हात करा, पण तरीही काही जमत नाही. सुलतानच्या जोडीला तर कोणीच नसतं, मी हार्ट कसा बनवू. सुलतान पटकन खाली बसतं आणि आता स्वतःच दोन्ही हाताने असं हार्ट बनवतो. आता सगळेजण तर तयार झालेले असतात, पण इकडे सुधाकर भाऊ आणि सत्यजित दोघेही हार्ट बनवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आजी सुधाकर भाऊंजवळ येते आणि सुधाकर भाऊंना असं हार्ट बनवून दाखवते. आता आजीने आणि सुधाकर भाऊंनी मस्त असं हार्ट बनवलेलं असतं. त्याच वेळेस निरूपाच्या जोडीला कोणी नसतं. निरूपा इकडे सत्याकडे वळणार, तेच मीरा सत्याला धक्का देते. आता सत्याचाही हात निरूपाच्या हाताला जाऊन टेकलेला असतो. सत्या आणि निरूपामध्ये मस्त असं हार्ट तयार झालेलं असतं. त्या क्षणाला इकडे फोटोही निघलेला असतो. मीरा मात्र दोघांकडे अगदी प्रेमाने बघत असते, कारण आता सत्याचं हार्ट निरूपाच्या हार्टशी जुळलेलं असतं ना, कारण दोघांचं मायलेकाचं नातं असतं, ते दोघांना कळलं पाहिजे म्हणून मीराने मुद्दामून हे सगळं केलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा मात्र आता सत्याकडे एकटक बघू लागते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, हार्ट तर जुळलंय पण मनं जुळतील का आमची, असे म्हणत आता सत्या मात्र प्रेमाने आपल्या आईकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, चला आता फोटो काढून झाला ना अंकल, मग चला आपल्याला निघावं लागेल. तेव्हा सुलतान पुन्हा रडू लागतो, हबीबी हबीबी ते म्हणत आता देविका मात्र अंकलला घराबाहेर घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज अरे तू पण जा की अंकलला सोडायला. पंकजही निघालेला असतो. तर इकडे मीराला मात्र जरा टेन्शन आलेलं असतं. मीरा आपल्या रूममध्ये येते तेव्हा ती विचार करू लागते, हा माणूस नेमकं देविकाचा अंकल असेल का, हा खरंच दुबईला गेला असेल का, दुबईवरनं आलाय असं तर अजिबात वाटत नव्हतं, सारखं कोंबडी बकरी करत होता, नेमकं हा माणूस कोण असेल, नक्कीच काहीतरी गडबड आहे, याचा देविकाशी काय संबंध आहे की नाही हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. आणि त्यातल्या त्यात हिचा अंकल येऊन गेलाय म्हटल्यानंतर ही देविका खूपच ओव्हर ॲक्टिंग करणार आणि माझ्यावरती रुबाब झाडणार आणि सासूबाई तर तिचे आता पहिल्यापेक्षा जास्त लाड करणार, तिला जे काही काम सांगत होतात ती आता कामही सांगणार नाही. नाही नाही नाही, या देविकाचा बंदोबस्त करावाच लागतोय असा विचार आता मीरा करत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता आजी आणि सत्या दोघेही निघालेले असतात. आजी सत्याला म्हणू लागते, सत्या चल आता माझी बॅग घेऊन निघण्याची वेळ झाली, चल आपण दोघेही जाऊया. आता मात्र आजी आणि सत्या दोघे या सुलतानचा पाठलाग करण्यासाठी गेले की काय हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता लगेच आजी आणि सत्या बाहेर जाताच लगेच देविका पटकन इथे फरशी पुसायला घेते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं तू का करते ही सगळी कामं? नाही ग बाई, आजपासून तू ही कामं बंद करायची, ही फुलवाली करेल ही सगळी कामं, असे म्हणत निरूपा लगेच टेबलवरती जाऊन बसते. त्याच वेळेस आता इकडे देविका खुश होते आणि मीराजवळ येते आणि पटकन ते फडकं जे असतं ना पुसण्याचं ते लगेच मीराच्या अंगावरती फेकते आणि लागते, मीरा देविका is back, आता तुझी वेळ आली हं, त्यामुळे चल कामाला लाग आणि सगळी कामं झालीच पाहिजे असा रुबाब आता इथे देविकाने मीरावरती झाडायला सुरुवात केलेली असते. आता मात्र इथे निरूपाने तर देविकाचे लाड सुरू केलेले असतात, पण मीराला जरा टेन्शन आले असतं. काही करून या देविकाचा पर्दाफाश कसा करायचा याचा विचार आता मीराने सुरू केलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.